नमस्कार. सगळ्या प्रेक्षकांसाठी दर आठवड्यात घेऊन येणारा जो आपला नवीन व्लॉग असतो तो व्लॉग मालोजीराजे शेती विद्यालय ज्युनियर कॉलेज, आदरणीय Nikam sir, Phaltan education society आणि त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी आपापलं करिअर अतिशय सक्सेसफुल आणि यशस्वी बनवलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना घेऊन आपण येत असतो. आजच्या व्लॉगमध्ये आपण अशा विद्यार्थ्यांना सरांच्या भेटतोय की ज्यांनी आज भारत देशामध्ये एक नंबरची समजली जाणारी ही जी डिस्ट्रिक्ट लेवलची बँक आहे PDCC bank, या बँकेमध्ये जनरल मॅनेजर या पदावरती असणारे ऑनरेबल संजय शितोळे सर, जे आपल्या मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये 1990 साली आले, इयत्ता 11वी आणि 12वी हे 2 वर्ष त्या ठिकाणी शिकले आणि तिथून पुढचा सरांचा जो प्रवास आहे तोच खरं जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्या यशाची कहाणी तुमच्या समोर यावी म्हणून तर आज आपण सरांची बाईट घेतोय. सर, आपलं मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की आज जनरल मॅनेजर या पदावरती आपण इथे काम करत आहात, तर काम करत असताना तुमच्या समोर डेली काय चॅलेंजेस असतात?
कसं आहे की ॲक्च्युली आता आपण सांगितलं की मी 92 मालोजीराजे शेती विद्यालयात विद्यार्थी होतो.
बरोबर. बरोबर.
आणि तदनंतर पुणे ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये, कृषी महाविद्यालय पुणेमधून मी BSc agriculture केलं आणि त्याच्यानंतर मी PG MSc agriculture agriculture इकॉनॉमिक्समध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी केलं.
बरोबर. अकोल्यातून केलं.
आणि माझं ॲक्च्युली ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समध्ये जे माझं थेसिस वर्क होतं तर ते requirement availability and gap in agriculture credit या विषयावरती इंडियन जर्नल ऑफ ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समध्ये माझा पेपर त्यावेळी पब्लिश झाला.
बरं.
आणि त्यावेळेसपासूनच असं एक आवड होती की रुरल ॲग्रिकल्चर क्रेडिटमध्ये आपल्याला काहीतरी काम करायचं.
बरं बरं.
आणि त्या अनुषंगाने मग फॉर्च्युनेटली अशी अपॉर्च्युनिटी मिळाली आणि पुणे डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये त्यावेळी ॲग्रिकल्चर ऑफिसर अशी एक
बरं.
त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी होते. आणि मग नंतर मी तिथे डायरेक्ट ॲग्रिकल्चर क्रेडिटला ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून जॉईन झालो.
बरं बरं. बरं बरं.
साधारणतः 2001ला मी ह्या बँकेमध्ये direct yes, class 2 officer म्हणून मी या ठिकाणी जॉईन केलं.
बरं. म्हणजे आजपासून 24 वर्षांपूर्वी. बरं. बरं.
ॲक्च्युली तोपर्यंत हे जे रुरल ॲग्रिकल्चर क्रेडिट आहे, तर हे स्ट्रक्चर जे होतं, तर ह्याच्यामध्ये 3 टायर स्ट्रक्चर असतं.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे रुरल लेवलला primary agriculture credit cooperative societies असतात, की ज्या फार्मर्स असतात त्या फार्मर्सच्या त्या सोसायटीज असतात आणि ते शेतकऱ्यांसाठी क्रेडिटचं काम करत असतात.
बरं.
म्हणजे पीक कर्ज असेल किंवा शेतकऱ्यांना जे इन्व्हेस्टमेंट क्रेडिट लागतं किंवा जे छोटे छोटे जे प्रोजेक्ट्स असतात, म्हणजे dairy, poultry, allied activities आणि ह्याच्यासाठीच्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या गरजा असतात किंवा त्यांच्या क्रॉप लोनची जी गरज असते, तर ह्याच्यासाठी आपण डिस्ट्रिक्ट लेवलला डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आणि स्टेट लेवलला राज्य सहकारी बँक म्हणजे स्टेट कोऑपरेटिव्ह बँक असं एक हे रुरल क्रेडिट स्ट्रक्चर आहे आणि ह्याला नाबार्ड रिफायनान्स करत असतं आणि हा सगळा फायनान्स शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम एक मिडल लेवलला डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक करत असते.
बरोबर. हं, हं, हं. correct. बरं. बरं, बरं. करत असते. बरं.
आणि मग ह्या क्रेडिट स्ट्रक्चरमध्ये काम करत असताना सुरुवातीला कसं होतं की डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँका ह्या क्रॉप लोनच्या पुढे जात नव्हत्या. म्हणजे शेतकऱ्यांना फक्त पीक कर्ज द्यायचं
बरं. द्यायचं. बरोबर.
सोसायट्यां थ्रू आणि त्याच्यातून शेतकऱ्यांकडचं जे काय यील्ड येतं ते त्याच्यातनं लिंकिंगनी रिकव्हरी करून घ्यायची, इथपर्यंतच हा विषय होता.
हं. बरोबर.
आणि ज्या LDBs होत्या म्हणजे लँड डेव्हलपमेंट बँक म्हणजे भूविकास बँक ज्यांना आपण म्हणतो, तर ह्या भूविकास बँका ह्या टर्म लोन द्यायचं काम करतात, म्हणजे लाँग टर्म क्रेडिट देत होत्या.
हं. बरं.
म्हणजे की जे डेव्हलपमेंटचं आपण कर्ज म्हणतो, म्हणजे लँड डेव्हलपमेंट असेल किंवा त्यांना ट्रॅक्टर्स, मशिनरी घ्यायचे.
बरं. बरोबर, बरं.
पण नंतरच्या काळामध्ये काही भूविकास बँका ह्या डबघाईला आल्या आणि त्या लिक्विडेशनमध्ये निघाल्यामुळे ही नीड जी आहे फार्मरची आणि त्या डायरेक्ट फार्मरला देत होत्या.
बरं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे मग हा सगळा भार हा 3 टायर स्ट्रक्चर जे आहे, शॉर्ट टर्म ॲग्रिकल्चर क्रेडिट म्हणतो आपण त्याला स्ट्रक्चर, तर त्यांच्याकडे आल्यामुळे मग DCCBचा रोल वाढला.
हं.
आणि मग त्यावेळी ॲज अन ॲग्रिकल्चर ऑफिसर मी ज्यावेळेस इथे अपॉइंट झालो तर त्यावेळी हे एक बिग चॅलेंज होतं की आता हा शेतकऱ्यांना आणि over a period of time काय होत होतं की शेतीमध्ये टेक्नॉलॉजी अपग्रेड होत होती, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत होती आणि मग त्यासाठीचं जे प्रोडक्ट म्हणजे शेतकऱ्यांची फायनान्शियल नीड फुलफिल करण्यासाठीचं जे प्रोडक्ट आहे, तर हे प्रोडक्ट डिझाईनचं काम करायचं होतं की त्यावेळेस
बरं. बरोबर. बरं. हं, हं, हं. ते ॲक्चुअली मग हे तुम्ही जे म्हणताय प्रॉडक्ट डिझाइन करायचं काम, ते ह्या तुमच्याच पदाचं होतं त्यावेळेचं की?
हा एक्झॅक्टली त्याच्यासाठीच नाबार्डनी काय केलं होतं की नाबार्डनी DCCमध्ये एक TME sale असावा की जे टेक्निकल पर्सन्स आहेत की शेवटी नाबार्ड जे काय नाबार्डच्या नावात National Agriculture and Rural Development Bank म्हणजे ही स्पेशली ही RBIची एक विंग होती सुरुवातीला आणि त्याच्यानंतर नाबार्डची एस्टॅब्लिशमेंट ह्या रुरल क्रेडिटसाठीच झालेली होती.
बरं. हं, हं, हं. बरं. बरं. झाली. बरोबर.
त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की DCCB लेवलला पण असा एक सेल असावा आणि त्यावेळी मी एकटाच होतो आणि मी जॉईन झालो ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून.
हं, हं, हं. बरं, बरं.
त्यावेळी असं काही म्हणजे हायर लेवलला जसं की एखादी गोष्ट ऑर्गनाईज वेमध्ये असते आणि त्या ठिकाणी एक सेटअप असतो की बाबा हे तुम्हाला हे काम करायचं आहे.
बरोबर. बरं.
आता मला माझी अपॉइंटमेंट झाल्यानंतर माझ्या कामाचे जे स्कोप आहे तो पण मलाच डिफाईन करायचा होता आणि जो उद्देश होता तो फुलफिल करण्यासाठी ह्या कोऑपरेटिव्हमध्ये बोर्ड ऑफ डायरेक्टरकडनं ते डिसिजन्स घेणं आणि त्याच्याप्रमाणे ते सगळं खाली पर्क्युलेट करणं हा एक विषय महत्त्वाचा माझ्याकडे होता.
बरोबर. तुमच्याकडे होता. बरं.
मग तिथून पुढे हा प्रवास सुरू करत असताना मग मला फील्डवर गेल्यानंतर मी हे सगळं समजून घेतलं की एक्झॅक्टली की हे जी सिस्टम आहे की ही रुरल क्रेडिट कोऑपरेटिव्हची सिस्टम कशी चालते, विकास संस्थांचं कसं काम चालतं, फार्मरच्या गरजा काय आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी आता आपल्याला जर काही म्हणजे क्रेडिटचं प्रोडक्ट करायचं असेल, म्हणजे की एक कर्जाचं धोरण आपण त्याला म्हणतो, म्हणजे पॉलिसी, फायनान्सची पॉलिसी, तर ती डिझाईन करायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या दृष्टिकोनातून प्रोडक्ट केले पाहिजे.
हं, हं. बरं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
हा एक चॅलेंज होता. मग त्याच्यासाठी मग सुरुवातीला काय केलं की या ठिकाणी जी लाईन डिपार्टमेंट्स आहेत त्या लाईन डिपार्टमेंट म्हणजे कृषी महाविद्यालय पुणे जवळ होतं.
हं, हं, हं.
मग तिथं तिथल्या डिपार्टमेंटला तिथे technology transfer point of view काय रिसर्च चालतं, मग शेतकऱ्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी जर ट्रान्सफर करायची असेल तर मग त्यांनासुद्धा काही मशिनरी, इम्प्लिमेंट्स किंवा काही प्रोजेक्ट करण्यासाठी त्यांना फायनान्शियल काहीतरी गरज लागणार आहे.
बरं. मग यासाठी काही सर्व्हे वगैरे करावे लागत होते का?
हां, मग ह्याच्यासाठी आम्ही काय केलं की मग आता सुरुवातीला तर मी एकटाच होतो. मग आम्ही जी आमची यंत्रणा आहे की म्हणजे ब्रांच लेवलला डेव्हलपमेंट ऑफिसर्स पूर्वी असायचे, म्हणजे विकास अधिकारी ज्याला म्हणतो आपण, की जे हे त्या विकास संस्थाचे सेक्रेटरी आणि विकास अधिकारी असे मिळून ते त्या ठिकाणी काम करत असतात.
हं, हं, हं. बरं.
आणि मग त्यांच्या थ्रू आम्ही हे सगळीकडे बघितलं. आणि मग काही ठिकाणी मग नाबार्डचे काही प्रोग्रॅम्स असायचे की फार्मर्स क्लब, म्हणजे शेतकरी मंडळ, मग ती शेतकरी मंडळं स्थापन केली.
हं, हं, हं. बरं, बरं. हं, हं, हं. हं, हं.
मग ते शेतकरी मंडळाच्या स्थापन करून तिथं मेळावे घेणं, मग तिथं शेतकऱ्यांसाठीचे ते काही छोटे छोटे वर्कशॉप्स घेणं.
हं.
मग त्याच्यातून त्या वर्कशॉप घेत असताना मग तिथे आम्ही काय करायचो की तिथे मग आम्ही कृषी विभागाचे अधिकारी, जे कृषी सहाय्यक असतात, सुपरवायझर्स असतात किंवा तालुका कृषी अधिकारी असतात, जिल्हा परिषद पंचायत समितीचे काय ॲग्रिकल्चर आणि ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटचे, लाईन डिपार्टमेंटची लोकं, सेरिकल्चर असेल किंवा हॉर्टिकल्चर असेल, तर ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन मग त्या ठिकाणी डिस्कशन व्हायचं किंवा त्या ठिकाणी मग लक्षात यायचं किंवा शेतकऱ्यांना आता हायटेक ॲग्रिकल्चर करायचं पण कसं करायचं माहीत नाही.
हं, हं, हं. बरं, बरं. बरोबर. हं, हं, हं.
मग ट्रेनिंगसाठी
म्हणजे याचा अर्थ तुम्ही ट्रेनिंग, त्याच्याबरोबर डेमॉन्स्ट्रेशन आणि ते करण्यासाठी हं, हं.
हां, डेमॉन्स्ट्रेशन आणि फायनान्सचं प्रोडक्ट, फायनान्स प्रोव्हाइड करायचो आणि फायनान्स प्रोव्हाइड करत असताना फायनान्शियल नीड ॲसेस करण्यासाठी मग आम्ही ह्या सगळ्या डिपार्टमेंटचा
म्हणजे याचा अर्थ तुम्ही इथे ह्या बँकेत जॉईन होताना ॲज अ ॲग्रिकल्चर ऑफिसरच म्हणून join झाले.
हे घ्यायचो. Yes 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 yes
आणि एक समजून घेण्यासारखा विषय आहे की ॲग्रिकल्चर ऑफिसर, डेव्हलपमेंट ऑफिसर आणि यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणारा जो आधार आहे, खरं तर हा या विषयाचा अतिशय मोठा पॉईंट आहे. कनेक्टिव्हिटी जर तसं आपण पाहायला गेलं तर बऱ्याच वेळा आपण मुलांना ज्यावेळेस शाळेमध्ये शिकत असतात त्यावेळेस मुलांना आपण सांगत असतो की ॲग्रिकल्चर ऑफिसर बनणं आणि त्याच्या माध्यमातून बँकिंग सेक्टरमध्ये सर्व्हिस करणं खरं किती इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं आज ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता 11वी आणि 12वी ॲग्रिकल्चर horticulture नंतर BSc agri करणं असेल, MSc करणं असेल आणि त्यानंतर बँकिंग सेक्टरमध्ये येणं असेल, खरं त्या विद्यार्थ्यांसाठी खरं तर आजचा हा विषय आणि सरांची बाईट संजय सरांची अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. कारण शेतकऱ्यांबरोबर डायरेक्ट कनेक्ट आहे. शेतकऱ्यांबरोबर डायरेक्ट कनेक्ट असल्यामुळं आत्ता खरं तर मला सर पहिल्यांदाच तुमच्या माध्यमातून असं समजलं की कदाचित ऑफिसमधलं तुमचं काम अतिशय कमी आहे, पण फील्डवरचं काम सगळ्यात जास्त आहे.
yes.
तर ही कनेक्टिव्हिटी अतिशय महत्त्वाची आहे सरांच्या या विषयातून आपल्या लक्षात येते आहे. सर, मला या विषयाला जरा थोडंसं पुढे घेऊन जात असताना विचारायचं आहे की तुम्ही 1990 साली मालोजीराजे शेती विद्यालयात आला आणि त्यावेळेस आत्ताचे आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीचे प्रशासन अधिकारी आदरणीय श्री अरविंद निकम सर हे त्यावेळी त्या मालोजीराजे शेती विद्यालयाचे प्राचार्य होते.
बरोबर.
तर तुम्ही ज्यावेळेस 1990ला तिथे आला त्यावेळेस सरांचा तुम्हाला काय अनुभव आला आणि त्या 2 वर्षात तुम्ही नक्की काय शिकला सर?
खरं तर काय झालं की मी म्हणजे ॲग्रिकल्चरला यायचं ह्याची सुरुवातच अशी झाली की मी श्रीराम महाविद्यालय, श्रीराम विद्यालय पडवी, की जे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं एक शाळा आहे, विद्यालय आहे, तर तिथे शिकत होतो.
बर बर
आणि मला जे मुख्याध्यापक होते RB Khaire म्हणून सर, तर ते खैरे सर आणि निकम सर हे दोघं ॲग्रिकल्चरला क्लासमेट होते.
बर बर बर, पुण्यामध्ये.
हां, पुण्यामध्ये.
हम्म.
आणि मग ते खैरे सरांनी आम्हाला खरं तर दिशा दिली की अरे तू आता, आणि खरं तर आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये त्यावेळी शाळा महाविद्यालयामध्ये शिकत असताना आपल्याला आजकाल कसं की आपल्याला लहान मुलांना सुद्धा समजतं की मला पुढे करिअरच्या काय अपॉर्च्युनिटीज.
नाही, खरं. काय करायचंय. बर, बरोबर, येस.
तर त्यावेळी आपल्याला असं काही समजत नव्हतं की की नक्की आपण कशामध्ये करिअर करायचं, काय करायचं.
बरोबर.
मग त्यावेळी फॉर्च्युनेटली सर भेटले आणि सर म्हणले, अरे एक निकम सर माझे मित्र आहेत, ते मालोजीराजे शेती विद्यालयाचे ते प्राचार्य आहेत आणि ते मित्र आहेत, तुझं ॲडमिशन करून देतो.
बर. प्राचार्य. बरोबर.
आणि मी आणि माझा एक मित्र म्हणजे गावातलाच, आम्ही दोघंही दहावीला बरोबरच होतो.
हं, हं.
तर आम्ही दोघांनाही त्यांनी सांगितलं की तुम्हाला पुढे ॲग्रिकल्चरला जायचं आहे, त्याच्यासाठी आपण जर तिथे कृषी शेतीशाळेत जर गेला तर तुम्हाला त्याचा ॲडिशनल बेनिफिट होईल आणि कॅम्पस चांगला आहे आणि तिथं ते माझे प्राचार्यच मित्र असल्यामुळे ते शिस्तप्रिय आहेत आणि ते तुमचे व्यवस्थित लक्ष देईल.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि मग सरांबरोबर आम्ही आपलं गेलो. त्यावेळी एकदम त्यावेळेची परिस्थिती आपण पाहिली तर ग्रामीण भागातली मुलं थोडंसं गाव सोडूनसुद्धा जायचं म्हटलं तरी परिस्थिती ही होती.
नाही, नाही. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि मग आम्ही सरांना भेटल्यानंतर सर घेऊन गेले तिथे मला. तर त्यावेळेस एक तर ते सरांची इतकी शिस्त आणि एकदम म्हणजे तिथलं जे सरांचं हे होतं तर ते पाहिल्यानंतर आमचे सर आणि आमचे जे सर होते खैरे सर, ते पण एकदम स्ट्रिक्ट होते.
<chuckles> हं, हं. खैरे सर.
त्यामुळे त्यांच्या शिस्तीमध्ये आम्ही वाढलेलो होतो, त्यामुळे थोडीशी भीती होती.
बरोबर.
पण मग सरांना भेटल्यानंतर मग सरांनी जी आमचं ॲडमिशन तर झालंच, पण तदनंतर प्रत्येक वेळी ते अरबी खैरेंचा विद्यार्थी म्हणून ते बर्डन असायचं आणि सरांचं पर्सनल लक्ष पण असायचं की तुम्ही काय करता, कुठं राहणार, मग आता जेवणाची काय व्यवस्था, तुम्ही एक तर गाव तिथून 50 किलोमीटर दूर असल्यामुळे ते म्हणले की तुम्हाला आता जाता येणार नाही, तुम्हाला इथेच राहिलं पाहिजे, 2 वर्ष व्यवस्थित अभ्यास करायचा, आता सारखं गावाकडं जाणं किंवा काय नाही हे नाही.
ते बर्डन राहायचंच. खरं आहे ना, खरं आहे. बरोबर. बरं. बरोबर. जायचं नाही.
आणि अशा पद्धतीने मग ते एक सरांची ते शिस्तही होती आणि असं आमचं ॲडमिशन झालं त्या ठिकाणी.
ते झालं.
आणि त्यावेळेस शेतीच करत होते.
तुमचे वडील काय करत होते सर?
आमची सगळी फॅमिली.
आणि घरामध्ये कोण असं शिकलेलं बॅकग्राऊंड काय?
कुणी नाही, म्हणजे ग्रॅज्युएट पण नाही.
एक सरांच्या बोलण्यातून जाणवलेला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आजपासून 35 वर्षांपूर्वी भारत देशाची, महाराष्ट्र राज्याची आणि त्यातूनही फलटण तालुका जो आहे, जो सातारा जिल्ह्यातला असेल किंवा बारामती जिल्ह्यामधला दौंड असेल, काय परिस्थिती असणारे आपण इमॅजिन करू शकता. शेतीसारखं बॅकग्राऊंड, घरामध्ये कोणाचंही शिक्षण नाही आणि अशा परिस्थितीमध्ये 10वी पासआउट झालेला विद्यार्थी 1990ला मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये येतो आणि तिथून आज पुणेसारख्या शहरात जी PDCCचं हेड ऑफिस आहे तिथे जनरल ऑफिसर म्हणून काम करणारे हे सर, ह्या जर दोन व्यक्तिमत्वांना आपण कम्पेअर केलं तर तुम्ही समजू शकता की हा प्रवास तितकासा सोपा नाहीये. आजकालच्या AIच्या युगामध्ये, अँड्रॉइडच्या जगामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला on a finger tip they could analysis their future plan, they could analyse their future perspectives. पण 35 वर्षांपूर्वी असणारा जो व्ह्यू होता तो व्ह्यू ह्या कणखर बुद्धीला जागं करण्यासाठी एक शिक्षकच करू शकत होता. आणि म्हणूनच सरांना खैरे सरांची लाभलेली साथ, त्यानंतर आदरणीय निकम सरांची लाभलेली साथ ही किती यशाला मोलाची होती हे आपण जाणू शकता. मी सरांना आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या मालोजीराजे शेती विद्यालयाच्या वतीनं, निकम सरांच्या वतीनं सरांच्या भावी वाटचालीसाठी खरंच खूप शुभेच्छा देतो. आणि सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला जाता जाता की आपले आदरणीय निकम सर या येत्या 21 ऑगस्टला 79 वर्ष पूर्ण होत आहेत, 80वं वर्ष सरांचं चालू त्या ठिकाणी होत आहे. तर सरांना या महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्याल?
खरं तर सरांबद्दल खूपच आदर आहे आणि केवळ त्या जे मालोजीराजे शेती विद्यालयात जे वातावरण होतं त्या वातावरणात खरं तर आम्ही घडलेले विद्यार्थी आहोत आणि त्याच्यामध्ये सरांची शिस्त आणि सरांचं जे काय सर्वच एकंदरीत त्या संस्थेबद्दल असेल, विद्यार्थ्यांबद्दल असेल, तर ते जो एक त्यांचं लक्ष असायचं तर ते आम्ही कधीच विसरू शकणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि आज त्या निमित्ताने हा योग आला आहे की तुमच्या माध्यमातून की आम्हाला सरांना शुभेच्छा देण्याची संधी मिळते.
बरोबर. हो हो हो. खरं.
खरं तर निकम सरांना या त्यांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना असं दीर्घायुष्य लाभो आणि आरोग्यदायी असं त्यांचं उर्वरित आयुष्य जावो आणि सरांची आपल्याला शतक महोत्सवी वर्ष साजरे करण्याची आम्हा सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळो अशी परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि सरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Yes, thank you. Great, great, great. That's so. Thank you. Thank you sir, thank you so much.
धन्यवाद.
तुम्ही जी आत्ता शेवटची लाईन वापरली की आम्हाला शतक महोत्सवी त्यांचा साजरा करता यावा, हे खरं तर तुमच्या आमच्या मनातली गोष्ट आहे, कारण सरांसारखं व्यक्तिमत्व हे हजारात नाही तर लाखात एक बनत असतं. त्यामुळं खरंच मनापासून thank you. आणि फलटण एज्युकेशन सोसायटी आणि सरांकडून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. आपण वेळात वेळ काढला आणि आम्हाला आपला वेळ दिला सर, त्यासाठी thank you. धन्यवाद sir, thank you so much.
धन्यवाद. Thank you.